निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील साकूर येथे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा, पाकिस्तानचा झेंडा जाळून केला निषेध व्यक्त. बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं रस्त्यावर पाकिस्तानचा झेंडा काढून त्यावर लाथा मारण्यात आल्या. पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतभर या हल्ल्याचे पडसाद उमटत आहेत. 27 निष्पाप नागरिकांचा जीव गेला असून यामध्ये 6 लोक हे महाराष्ट्रातील आहेत. या अतिरेक्यांना पकडून मृत्यूदंड देऊन या हल्ल्याचा बदला सरकारने घेतला पाहिजे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, फाशी द्या, फाशी द्या, अतिरेक्यांना फाशी द्या, भारत माता की जय, वंदे मातरम, नहीं झुके नहीं झुकेंगे, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. या हल्ल्यात आतंकवाद्यांनी 20 मृतांची पॅन्ट खाली ओढलेली होती किंवा त्यांची चेन उघडली होती. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचं नाव, धर्म विचारून डोक्यात गोळी मारल्याचा प्राथमिक तपासात समोर येत आहे. या घटनेचा निषेध यावेळी करण्यात आलाय. यावेळी घारगाव पोलीस ठाण्याचे पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता. तर विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीनं घारगाव पोलिसांना निवेदन देण्यात आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुजारी साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे साहेब, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, संतोष बोडखे, गांधळे, भुतांबरे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मोर्चात थोरात साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, अनमोल खेमनर, बजरंग दलाचे अध्यक्ष बाजीराव पाटील खेमनर, संतोष धोंडीभाऊ खेमनर, रोहन पेंडभाजे, प्रशांत धुळगणसर, अनिल कोळपकर आदी जण उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.